Hingoli जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील डोणवाडा शिवारामध्ये जे आदिवासी भागात राहणारा जो तरुण आहे ते मारुती कुर्डे नावाचा जो अकरावी इयत्ता शिकत असलेला तो तरुण आहे आणि त्यानं भंगारमधून साहित्य जमा करून एक ई बाईक तयार केलेली आहे आणि ती सुंदर अशी बाईक तयार केली. ती म्हणजे बॅटरीवर चालणारी जी बाईक आहे आणि तिला पाहण्यासाठी अतिशय परिसरातीलच नव्हे तर संपूर्ण तालुक्यातील जिल्ह्याभरातील नागरिक जे आहेत ते त्याला पाहण्यासाठी ती गाडी पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. आता माझ्यासोबत मारुती कुरुडे आहे. मला सांगतो की तुझं तुझं संपूर्ण नाव काय आहे, शिक्षण कुठं झालं, काय कसं?
माझं नाव आहे मारुती विक्रम कुरुडे, राहणार दोनवाडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी शिवरामजी मोदी सैनिक शाळा कळमदुरी इथे शिकत आहे. अ, अ, माझं शिक्षण म्हणजे मी सातवीला जेव्हा होतो ना, अ, जिप प्राथमिक शाळा दोनवाडा या गावामध्ये सातवीला होतो आणि त्या सातवी पस क्लासमधून मला आहे ना हा छंद आवडतो. कारण एकूण मी आतापर्यंत तीन प्रोजेक्ट बनवले, त्यातले दोन प्रोजेक्ट आर्थिक व्यवस्था बरोबर नाही म्हणून ती बनले नाही. कारण अ, आता हा जे प्रोजेक्ट आहे हा सक्सेस झालेला आहे, कारण याच्यात सेन्सर आहे इथं आणि याच्यामध्ये म्हणजे कमी पैशामध्ये बनलेला आहे. म्हणजे भंगारपासून आहे ना, अ,
हा भंगारमधून जे जे साहित्य जमा केले तू, तर नेमकं तुला काय काय त्याच्यात लागलेलं आहे, कुठून जमा केलेलं आहे, काय सांग?
हे म्हणजे साहित्य म्हणजे वसमत आणि परभणी आणि आपल्या गावामध्ये काही बनले भेटलेले आहे. वेंगल हा कुरुंद्याला भेटलेला आहे आणि याच्यामध्ये मला गाव गावकऱ्यांचा अ, सहभाग आहे, गावकऱ्यांनी मदत केलेली आहे.
गाडी किती पळती आणि त्याच्यासाठी लागणारं जे बॅटरी आहे त्याला चार्जिंग करताय, नेमकं कसं आहे ते गाडीचं स्वरूप?
गाडी म्हणजे अनलिमिटेड आहे. याच्यामध्ये चार बॅटऱ्या आहेत. दोन बॅटऱ्या म्हणजे अ, र- गती घेण्यासाठी आहेत आणि दोन बॅटऱ्या म्हणजे चार्ज होतात. दो, दो ज्या दोन दोन बॅटऱ्या आहेत त्या गती घेतात ना, त्याच्यामध्ये दोन बॅटऱ्या चार्ज होतात आणि चार्ज झालेल्या बॅटऱ्या गती घेतात. म्हणजे असं तात्पर्य असं आहे की या बॅटरीला म्हणजे चार्ज करण्याची काही आवश्यकता नाही, अनलिमिटेड बाईक आहे.
नेमकं काय काय साहित्य लागलं होतं या गाडीला?
गाडीला म्हणजे सेन्सर आहे, मोटर हाफ मोटर आहे, बॅटरी आहे, कंट्रोलर आहे, डिस्प्ले आहे, अं, म्हणजे जीपीएस ट्रॅकर आहे, हेडलाईट, म्हणजे संपूर्ण म्हणजे सुपर बाईक अशी तुम्ही समजा.
म्हणजे आता याला पेट्रोलची आवश्यकता नाही असं म्हणायचं?
हो, राईट. तिला पेट्रोलची आवश्यकता नाही, कारण अं, आतापर्यंत तुम्ही बघितलं असाल की बॅटऱ्या ब्लास्ट होत आता गाडीमध्ये, हास्य म्हणजे मृत्यू होऊ शकतो, कारण ही बॅटरी म्हणजे सेफ आणि सिक्युअर आहे, लाईफ टाईम आपण चालवू शकतो हिला.
घरची परिस्थिती कशी आहे, नेमकं कोण कोण घरी आहे?
म्हणजे घरची पस परिस्थिती म्हणजे व्यवस्थित नाही, कारण आम्ही शेतामध्ये राहतो आणि आमच्या शेतापासून गाव दोन किलोमीटर दुरीवर आहे. आणि सांगायचं म्हणजे एवढंच की आम्ही म्हणजे आर्थिक व्यवस्था बरोबर चांगली नाही, कारण दहा वर्ष झाले वडील वारलेले आहेत.
नेमकं तुला भविष्यामध्ये काय व्हावं असं वाटते?
मला भविष्यामध्ये छोटा वैज्ञानिक व्हावं असं वाटते.
आपण पाहिलं की या ठिकाणी जे आहे ते मारुती कुरुडे नावाचा जो तरुण आहे त्याला भविष्यामध्ये एक सायंटिस्ट व्हावं वाटते आणि पूर्ण देशाचं गावाचं नाव देखील उज्ज्वल करण्याची देखील इच्छा त्यानं व्यक्त केलेली आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News.